तालुक्यातील शेंदुरजनी येथे दूषित पाणी पुरवठ्यामुळे नागरिकांना अतिसाराची लागण लागली. येथील नागरिकांना संडास व उलट्या सुरू झाल्या. शेंदुरसनी येथे पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करणारी पाईपलाईन मागील एक वर्षांपासून फुटून असल्याचे येथील ग्राहक ग्रामस्थांचे म्हणणे आहे. परंतु ग्रामपंचायतने लिकेज पाईपलाईन दुरुस्त न केल्याने त्या पाईपलाईनमधून नाल्याचा दूषित पाणी पुरवठा नागरिकांना होत असल्याने येथील ग्रामस्थांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. मागील दोन दिवसांपासून लोणबेहळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात एकूण पन्नास रुग्णांवर उपचार करण्यात आले. परंतु दिवसेंदिवस रुग्णांची संख्या वाढत असल्याने तेरा जुलैला शेंदुरसनी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शिबिर घेऊन तिथेच रुग्णांवर उपचार सुरू करण्यात आले. गावकऱ्यांसह आरोग्य विभागाने ही ग्रामपंचायतला फुटलेल्या पाईपलाईनची दुरुस्ती करा अशी मागणी केली, परंतु ग्रामपंचायतने कोणतीही दखल न घेता पाईपलाईनची दुरुस्ती केली नाही. त्यामुळे ग्रामपंचायत येथील ग्रामस्थांच्या जीवावर उठले की काय असा प्रश्न स्थानिक गावकऱ्यांमधून उपस्थित केला जातोय.